नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. प्रतिवर्षी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये महालय आरंभ होतो. याला काही जण पक्ष पंधरवडा आणि काही जण पितृपक्ष असे देखील म्हणतात. यंदा सन दोन हजार चोवीसमध्ये हा महालयारंभ कधी होणार आहे आणि कधी संपणार आहे, तसेच कोणत्या तारखेला कोणत्या तिथीचे श्राद्ध आहे याची आज थोडक्यात माहिती देणार आहे. ही माहिती गरजूंनी नोट करून ठेवावी. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी महालय प्रारंभ होत आहे. या दिवशी प्रतिपदेला मृत झालेल्या व्यक्तींचे श्राद्धकर्म करता येणार आहे. तर त्यानंतर दिनांक एकोणीस सप्टेंबर गुरुवारी रोजी द्वितीया तिथीचे श्राद्ध आहे. तर वीस तारखेला शुक्रवारी तृतीया तिथीचे श्राद्ध आहे. एकवीस तारखेला शनिवारी चतुर्थी श्राद्ध आहे आणि याच दिवशी भरणी श्राद्ध देखील आहे. तर बावीस तारखेला रविवारी पंचमी आणि षष्ठी या दोनही तिथींचे श्राद्ध आहे. तेवीस तारखेला सोमवारी सप्तमी तिथीचे श्राद्ध आहे. तर चोवीस तारखेला मंगळवारी अष्टमी तिथीचे श्राद्ध आहे. पंचवीस तारखेला बुधवारी नवमी तिथीचे श्राद्ध आहे आणि याच दिवशी अविधवा नवमी देखील आहे. तर सव्वीस तारखेला गुरुवारी दशमी श्राद्ध आहे. सत्तावीस तारखेला शुक्रवारी एकादशी तिथीचे श्राद्ध आहे. तर अठ्ठावीस तारखेला म्हणजे शनिवारी श्राद्ध तिथी नाही. तर सन एकोणतीस तारखेला रविवारी द्वादशी तिथीचे श्राद्ध आहे. तर तीस तारखेला सोमवारी त्रयोदशी तिथीचे श्राद्ध आहे. तर एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी चतुर्दशी श्राद्ध आहे. या दिवशी मंगळवार आहे आणि या दिवशी ज्यांचा मृत्यू शस्त्रद्वारा झालेला आहे त्यांचे देखील श्राद्ध करता येणार आहे. आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी सर्व पितरी अमावस्या आहे. या दिवशी अमावस्या तिथीचे श्राद्ध आहे आणि ज्यांना काही कारणाने आधीच्या तिथींवर श्राद्ध करणे राहून गेलेले आहे त्यांनी या दिवशी सुद्धा श्राद्ध कर्म करता येणे त्यांना शक्य आहे. आणि त्यानंतर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी नवरात्रारंभ अर्थात घटस्थापना होत आहे. अशा प्रकारे आज आपण नवरात्रारंभ आणि महालयाची माहिती करून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या नवनवीन आणि खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.